पुण्यातील खराडीसारखा उच्चभ्रू परिसर, या ठिकाणी एका फ्लॅटमध्ये रेव्ह पार्टी सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळते. पोलीस खबर मिळताच सांगितलेल्या ठिकाणी छापा टाकतात आणि फ्लॅटमध्ये पाच पुरुष, दोन महिला अंमली पदार्थ, दारू आणि हुक्क्यासह सापडतात. रेव्ह पार्टीची तशी पाहिली तर ही काही पहिली घटना नाही, पण प्रकरण तापलं कारण या पाच पुरुषांमध्ये एकनाथ खडसेंचा जावई आणि रोहिणी खडसेंचे पती डॉक्टर Pranjal Khewalkar असल्याची माहिती समोर येते आणि राजकीय वातावरण चांगलंच तापतं. ज्या खडसेंनी हनी ट्रॅपच्या मुद्द्यावरून रान उठवलं त्यांची लेक म्हणजेच रोहिणी खडसेंनी सुद्धा कवितेच्या माध्यमातून का होईना पण सत्ताधाऱ्यांची लाज काढली. त्याच खडसेंचा जावई रेप पार्टीमध्ये अटक होतो. रेव पार्टीत कोकेन, गांजा या अंमली पदार्थांचं सेवन केलं जात असल्याची माहिती देखील समोर येते. त्यामुळे जाणून घेऊयात खडसेंना गोत्यात आणणारे आणि रेव पार्टीमध्ये रंगेहात पकडलेले Pranjal Khewalkar नेमके कोण आहेत. Pranjal Khewalkar हे एकनाथ Khadse यांचे जावई तर रोहिणी खडसे यांचे दुसरे पती. रोहिणी यांनी पहिल्या पतीसोबत घटस्फोट घेतला, त्यानंतर बालपणीचा मित्र असणाऱ्या Pranjal Khewalkar याच्यासोबत लग्न केलं. खेवलकर आणि खडसे कुटुंबीय सध्या मुक्ताईनगरमध्ये वास्तव्यास आहे. Pranjal Khewalkar हे जमीन खरेदी आणि विक्री व्यवसाय करतात. पत्नी रोहिणी खडसे या राजकारणात सक्रिय असल्या तरी प्रांजल हे राजकारणापासून दूर आहेत. रिअल इस्टेट, इव्हेंट मॅनेजमेंट याशिवाय सिनेसृष्टीतही Pranjal Khewalkar हे कार्यरत आहेत. याशिवाय त्यांच्या नावे एक ट्रॅव्हल्स कंपनी असल्याचंही सांगण्यात येते. Pranjal Khewalkar तसं पाहिलं तर याआधीही वादात अडकले होते. त्यांनी सोनाटा लिमोझिन ही आलिशान कार विकत घेतली होती, मात्र या कारची नोंदणी चुकीच्या पद्धतीने केल्याचा आरोप झाला. लिमोझिन कारला पासिंग मिळालं होतं, पण ती हलक्या वाहनांच्या श्रेणीमध्ये नोंद केली होती. तसंच अँबॅसिडर लिमोझिन कारशिवाय इतर लिमोझिन कारना देशात परवाना नसल्याचा दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला होता. अंजली दमानिया यांनी Pranjal Khewalkar यांची एम एच एकोणीस ए क्यू अठ्ठ्याहत्तर डबल झिरो ही सोनाटा लिमोझिन कार अवैध असल्याचा दावा केला होता. दरम्यान रेव पार्टीत छापा टाकल्यानंतर आता पोलिसांनी रोहिणी खडसेंच्या हडपसर इथल्या बंगल्यावरती धाड टाकली आहे. इथं पोलिसांकडून झडती घेतली जात असून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ही कारवाई करण्यात येते. दरम्यान Pranjal Khewalkar यांना वैद्यकीय तपासणीसाठी ससून रुग्णालयात नेलं होतं. तिथे त्यांच्या रक्ताचे नमुने तपासण्यात आले होते. त्यांच्या रक्तामध्ये ड्रग्जचा अंश आहे का याची तपासणी देखील केली गेली. दरम्यान Pranjal Khewalkar यांच्यासोबतच निखिल पोपटानी, समीर सय्यद, सचिन भोंबे, श्रीपाद यादव, ईशा सिंग आणि प्राची शर्मा या इतर जणांना अटक करण्यात आली आहे. आरोपींकडून एक्केचाळीस लाख रुपये, ज्यामध्ये दोन पॉईंट सत्तर ग्रॅम कोकेन पदार्थ आढळलाय, सत्तर ग्रॅम गांजा सदृश पदार्थ जप्त करण्यात आलाय आणि महत्त्वाचं म्हणजे खेवलकर आणि त्यांच्या मित्राने रेव पार्टी करण्याआधी दोन ठिकाणी पार्टी केल्याची ही माहिती समोर आली आहे. खराडी येथे जाण्यापूर्वी काही जणांनी कल्याणी नगरमधील पबमध्ये पार्टी केली होती, जो पब दीड वाजता बंद झाला. त्यानंतर दुसरी पार्टी मुंढवा भागामध्ये असलेल्या पंचतारांकित हॉटेलमध्ये झाली. हॉटेल पंचतारांकित असल्यामुळे तीन वाजेपर्यंत पार्टीला परवानगी मिळाली. त्यामुळे आफ्टर पार्टी करण्यासाठी खराडीतील स्टे बर्डमध्ये बुक केलेल्या सूटमध्ये त्यांनी पार्टी केली. दरम्यान हनी ट्रॅपवरून गिरीश महाजनांना सळो की पळो करून सोडणारे खडसे जेव्हा आपला जावई रेव पार्टीमध्ये सापडतो तेव्हा काय म्हणाले तुम्हीच बघा.
ज्या काही घटना पुण्यामध्ये घडली असं सांगितलं जातं ते मी फक्त तुमच्या चॅनेलवरून पाहिलं.
माझं प्रत्यक्ष त्यांच्याशी अजून बोलणं होऊ शकलं नाही, कारण ते पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. माझं या निमित्तानं म्हणणं आहे की अगर आणखी जर ती खरी रेव्ह पार्टी असेल आणि त्या रेव पार्टीमध्ये आमचे जावई जर त्या ठिकाणी गुन्हेगार असतील तर मी त्यांचं समर्थन करणार नाही. पण पोलीस यंत्रणेने या ठिकाणी प्रामाणिकपणे तपास करावा अशी अपेक्षा आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की पोलीस काहीही करू शकतात, ही भावना जनमानसामध्ये आहे. त्या संदर्भामध्ये नीट फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट आले पाहिजे, ब्लड रिपोर्ट आले पाहिजे आणि सर्व रिपोर्ट आल्यानंतर याच्यावर अधिक भाष्य करता येईल. अपुऱ्या माहितीच्या आधारावर अधिक भाष्य करणं चुकीचं होईल. त्यामुळे नंतरही मी पत्रकार परिषद घेईल. पण ते एकच तुम्हाला सांगतो की सध्या जे वृत्तवाहिन्यांवर लोकांचे रिमार्क्स येत आहे ते रिमार्क्स बघता या प्रकरणाचं आपण बघितलं पाहिजे की हे कशा रीतीने घडवलं जात आहे किंवा घडतं आहे. पण तथ्य समोर येईल आणि ह्याच्यामध्ये काही जावई असो का अन्य कुणी असो, जर दोषी असेल तर शासन झालं पाहिजे, पण कुणाला अडकवण्याचा प्रयत्न होत असेल तर ते सहन केलं जाणार नाही. त्याचा निश्चित आम्ही.
दरम्यान आरोपींना ताब्यात घेण्यात आल्यानंतर कोर्टात साडेचार वाजता कोर्टात सुनावणी झाली. यावेळी दोन्ही बाजूने सुनावणी पार पडली. खेवलकर यांनी अंमली पदार्थ सेवन केला नाही आणि त्यांनी विकतही आणला नाही असा दावा त्यांच्या आरोपीच्या वकिलांनी केला. त्यामुळे खेवलकर यांना जामीन मिळावा अशी मागणी जी आहे त्या आरोपींच्या वकिलांनी लावली. दरम्यान आता या प्रकरणामध्ये पोलीस आणखीनचा तपास करतायत. या प्रकरणामध्ये असाही आरोप झाला, Khadse यांनी आरोप असाही आरोप केला, यासोबतच आरोपींच्या वकिलांनी असा आरोप केला की जाणून बुजून हे कृत्य जे आहे ते घडवून गेलं होतं, ही पूर्ण प्लॅनिंग प्लॅनिंग करत हे कृत्य जे आहे ते घडवून गेलेलं होतं, यामागे कोणाचा हात आहे का याची देखील तपासणी केली जात आहे असं देखील पोलिसांनी यावेळी कोर्टामध्ये सुनावणी दरम्यान सांगितलं. त्यामुळे या प्रकरणामध्ये आणखीन कोणती अपडेट येते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल.